सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर मार्गशिर्ष महिन्यातील आज दुसरा गुरुवार आहे. तर स्वामींची सेवा सर्वांची झालीच असेल. दत्त जयंतीचा सप्ताह चालू आहे. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचा प्रत्येक दिवस सुखाचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मार्गशिर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे. माता लक्ष्मीची सुद्धा सर्वांची सेवा झाली असेल. तर आपण ज्या ज्या आपल्या सेवा चालू आहेत तर त्या तशाच चालू ठेवायच्या आहेत. आणि येत्या पौर्णिमेला म्हणजे जी येणारी मार्गशिर्ष पौर्णिमा आहे त्या दिवशी आपण काय सेवा करायच्या आहेत माता लक्ष्मीच्या, भगवान श्रीहरींच्या, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तसेच आज एक खूप महत्त्वाची सेवा तुम्हाला करायची आहे, ती सुद्धा आजच्या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तर आज आवर्जून गुरुवार आहे, माता लक्ष्मीची तुम्ही सेवा करा. आई भगवतीला तुम्हाला जे काही शक्य होईल त्याचा नैवेद्य दाखवा. फुटाणे बघा घरात असतात तर फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा किंवा दूध असतं दुधाचा खिरीचा नैवेद्य दाखवा. आता दिवसभर आपला उपवास असतो त्यामुळे उपवासाला आपल्याला दूध चालू शकतं, फळं चालू शकतात, त्यामुळे दुधाचा फळाचा नैवेद्य दाखवा. संध्याकाळी तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. मखाने असतात बघा आपल्याकडे, तर मखाण्याचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर तुमची जी काही सेवा चालू असेल तर ती तुम्ही तशीच चालू ठेवू शकता. आता माझे सत्यनारायण चालू आहेत तर ते माझे चालू आहेत. आज गुरुवार आहे, एवढं मनाला प्रसन्न वाटतं ना सेवा केल्यानंतर, ती भावना शब्दात व्यक्त होणं शक्य नाही. संपूर्ण घर एवढं प्रसन्न होऊन जातं जेव्हा आपण काही सेवा करतो. तर आज गुरुवार आहे, महाराजांची सेवा झाली, अभिषेक झाला, आई भगवतीची सेवा झाली, नारायणांची सेवा झाली. दोघांची समवेत सेवा घडणं म्हणजे लक्ष्मी नारायणांची खूप मोठी गोष्ट आहे. तर चला आपण आता विषयाकडे वळूया. आज गुरुवार आहे तर सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. आणि येणाऱ्या पौर्णिमेला सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे, कुळदेवीची सेवा करायची आहे. तर आता सर्वांना माहीत असेल की कुळदेवीच्या सेवेमध्ये आपण दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करत असतो. तुमच्याकडे कुळदेवीचा टाक असेल तर कुळदेवीच्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुळदेवीच्या टाकाला तुम्हाला सोळा अख्ख्याल्या लवंगा अर्पण करायच्या आहेत. कधी तर पौर्णिमे दिवशी, येणाऱ्या मार्गशिर्ष पौर्णिमेला, ज्या दिवशी दत्त जयंती असणार आहे, खूप सेवा असणार आहे, केंद्रात जायची गडबड असणार आहे, जन्मकाळाची गडबड असणार आहे, सांगता दुसऱ्या दिवशी आपल्या होणार आहे. पण या पौर्णिमेला मार्गशिर्ष महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे मार्गशिर्ष महिन्यातील ही सेवा चुकवायची नाही. कुळदेवीची आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा ही करायचीच आहे. प्रत्येकाने करायची आहे. थोडंसं लवकर उठा, वेळ काढा, पण सेवा चुकवू नका.
तर आता सांगते पौर्णिमा कधी आहे, तर चौदा तारखेला दत्त जयंती कॅलेंडरमध्ये दिलेली आहे आणि पंधरा तारखेला आपल्या केंद्रात होणार आहे. पंधरा तारखेला साडेबाराला पावणे एक पर्यंत दत्त जयंती साजरी होणार गुरुचरित्र ग्रंथानुसार. आणि बऱ्याच ठिकाणी दत्त पौर दत्त जयंती ही चौदा तारखेला सायंकाळी सहा वाजता होते मठात, मंदिरात. तर आता पौर्णिमा लागतीये कधी, तर चौदा तारखेला सायंकाळी नऊ चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे जवळजवळ पाच वाजता पौर्णिमा लागतीये. आणि रविवारी पंधरा तारखेला दुपारी अडीचपर्यंत ती पौर्णिमा असणार आहे. तर आपल्याला या पौर्णिमेच्या कालावधीत तुम्ही केव्हाही मी सांगते ती सेवा करू शकता. अतिशय प्रभावी सेवा आहे. अखंड लक्ष्मी घरात स्थिर राहते. येणारी लक्ष्मी चंच माता लक्ष्मी बघा फा फार चंचल आहे आणि तिनं आपल्या घरात स्थिर राहावं यासाठी ही सेवा खरं तर दररोज केंद्रातून सांगितली जाते. पण प्रत्येकालाच धावपळीचं संसाराच्या आयुष्यात ही सेवा करणं शक्य होत नाही, पण अशा ठराविक दिवशी तरी ही सेवा आवर्जून करावी. तर आता सेवा काय असणार आहे ते सांगितलं, मा कुलदेवीची सेवा सांगितलेली आहे. आता माता लक्ष्मीची सेवा काय करायची आहे, तर ती सेवा आजही करायची आहे व तुम्हाला पौर्णिमेला सुद्धा आवर्जून करायची आहे. आज सेवा काय आहे, तर तुम्ही इथे महालक्ष्मीचा जो आज गुरुवार आपला आहे, महालक्ष्मीच्या पाठासमोर बघा अशी एखादी छोटीशी डिश घ्या. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, श्रीयंत्र घ्यायचं आहे. श्रीयंत्र तुम्हाला माहीत असेल, मी इथं मांडणीत मांडलेलं आहे. श्रीयंत्राला पांढरं फूल हे नेहमी अर्पण करावं. तर श्रीयंत्र मी इथं पूजेत मांडले, ते मी आता उचलून घेते. तर श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि श्री श्रीयंत्रावरती तुम्हाला काय करायचं आहे, तर श्रीयंत्रावरती तुम्हाला अख्ख्याल्या अकरा लवंग सॉरी सोळा लवंगा अर्पण करायच्या आहेत. तर आता लवंगा प्रत्येकाच्या घरात ह्या उपलब्ध असतात. तर ह्या सोळा लवंगा तुम्हाला आजही अर्पण करायच्या आहेत आणि पौर्णिमे दिवशी सुद्धा करायच्या आहेत. तर सोळाच मोजून घ्या आणि या लवंगांचा हा खूप प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुमच्या घरात माता लक्ष्मीचा टाक असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल, जे काही असेल त्याच्यासमोर तुम्हाला हे अर्पण करायचे आहेत. पण ह्या फक्त अशाच अर्पण करायच्या का नाही, महालक्ष्मी अष्टकम म्हणून तुम्हाला हे अर्पण करायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम वैभवलक्ष्मीच्या व्रताच्या शेवटच्या पानावरती मिळेल तुम्हाला, ते संस्कृत आहे. तर हे एक लवंग हातात घ्यायचे आहे. बघा हे महालक्ष्मी अष्टकम आहे वैभवलक्ष्मीच्या ग्रंथात. तर एक लवंग मी हातात घेतलेली आहे, अशी अख्खी लवंग आहे, त्याचं फूल आहे, ती तुटलेली अजिबात नाही. तर संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम असं हातात पकडणार मी लवंग म्हणणार. श्री गणेशाय नम इंद्रुवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्ते नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी सर्व पाप हरे देवी महालक्ष्मी नमस्ते. असं संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे आणि ही लवंग तुम्हाला श्रीयंत्रावरती अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना हो जो देठ आहे तर तो देठ देवीकडे असावा किंवा श्रीयंत्रावर ठेवताना देठ देवीकडे व फूल आपल्याकडे असावं अशी अर्पण करायची आहे. मी इथं संपूर्ण म्हणून दाखवत नाही कारण की व्हिडिओ फार मोठा होतो. तर ही तुम्हाला या पद्धतीने अर्पण करायची आहेत. अशा प्रत्येक वेळेस एक एक लवंग हातात घ्यायची, सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं व ती अर्पण करायची. ही आजच्या दिवस अशीच पूजेसमोर तुम्हाला राहून द्यायची आहे. त्यानंतर या लवंगांचं काय करायचं तर एक लाल कापड घ्या. आता हे असं लाल कलरचं सुती कापड घ्यायचं किंवा पोटली घ्यायची आणि त्या संपूर्ण मार्गशिर्ष महिन्यात तुम्हाला लवंगा आपल्या तिजोरीत ठेवायच्या आहेत. देवाऱ्यात सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर मार्गशिर्ष महिन्यानंतर तुम्ही ह्या लवंगा पुन्हा पुन्हा वापरू शकता किंवा तुम्ही या लवंगा काढा आपण करतो त्या काढ्यामध्ये टाकून खाऊ शकता. तिखट ह्याच्यात कशात घालायच्या नाहीत, फक्त म्हणजे आपल्या मसाल्यात कोणत्या घालायच्या नाहीत. तुम्ही अशा कच्च्यासुद्धा खोकला असताना खाऊ शकता किंवा दररोज थोडी एक एक चघळून हे करू शकता. या लवंगा आणि हा उपाय अतिशय आहे, कारण की आपण एखादी गोष्ट माता लक्ष्मीला ती आवडते तेव्हा तिचं अर्चन तिला करत असतो, म्हणजे ती अर्पण करत असतो. त्यामुळे आपल्याला या लवंगा माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. त्याचबरोबर कुंकुमार्चन तुम्हाला करायचं आहे येत्या पौर्णिमेला. मग श्रीयंत्रावर करू शकता, लक्ष्मीच्या टाकावर करू शकता किंवा महालक्ष्मीच्या फोटोवर, जे काही तुमच्याकडे असेल, काहीच नसेल तर अगदी सुपारीवर सुद्धा करू शकता. आता कुंकुमार्चन करताना कुळदेवीच्या टाकावरती प्रत्येकाला माहीत आहे, सगळ्यावरती श्रीसुक्त म्हणून आपल्याला करायचं आहे. तर सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं. सोळाव्या वेळेस एकदाच फलश्रुती हात जोडून म्हणायची. सोळा वेळा कुंकुमार्चन करत नमो नमः, प्रत्येक ओवीला नमो नमः म्हणत करंगळी शेजारचं बोट ज्याला अनामिका आणि अंगठा याने आपल्याला कुंकू व्हायचं असतं. अनेक व्हिडिओ मी यापूर्वीही कुंकुमार्चनाचे माहितीबद्दल सांगितलेले आहेत. तर या पद्धतीने कुंकुमार्चन करायला अजिबात विसरायचं नाही आणि लवंगांचं अर्चन करायला विसरायचं नाही. तर येत्या पौर्णिमेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, लवंगा अर्पण करायच्या आहेत. आजसुद्धा माता लक्ष्मीला या अतिशय प्रिय सेवा आहे. तर लवंगा तुम्हाला सोळा अर्पण करायच्या आहेत महालक्ष्मी अष्टकम म्हणून. त्याचबरोबर माता लक्ष्मीला तुम्हाला सॉरी पौर्णिमेला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आजसुद्धा जमलं तर आजसुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कमलात्मक मंत्र जोडून जर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करता आलं महालक्ष्मीचा तर तो अतिशय प्रभावी ठरणार आहे. त्यामुळे कमलात्मक मंत्र जोडून शक्यतो महालक्ष्मी अष्टकम म्हणण्याचं, कुंकुमार्चन करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची सेवा लक्ष्मी नारायणांची ही खूप प्रभावी सेवा आहे जी तुम्हाला करायची आहे. तर ती सेवासुद्धा ही आहे की श्रीयंत्रावरच ही सेवा तुम्हाला करायची आहे, बाकी कशावरती नाही. तर श्रीयंत्र समोर घ्यायचं आहे. श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ आत्ता जशी मी अर्पण केलेली आहे तशीच करायची आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला सोळा वेळा श्रीसुक्त, शो सोळा वेळा पुरुषसुक्त आणि महालक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरींचा जो गायत्री मंत्र आहे म्हणजे ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात आणि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचं सोळा सोळा वेळा पठण करायचं आहे. आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की तुम्ही दोघांनी घरात अखंड वास करा, कारण भगवान श्रीहरींची सेवा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. काहीही करायचं नाही, कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे आणि हात जोडून सोळा वेळा श्रीसुक्त आणि सोळा वेळा सॉरी सोळा वेळा श्रीसुक्त आणि सोळा सोळा वेळा हे दोन्हीही मंत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. त्यामुळे आवर्जून तुम्हाला येत्या पौर्णिमेला ही सेवा करायची आहे. आणि आज माता लक्ष्मीला लवंगा श्रीसुक्त म्हणून तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि पौर्णिमेचं जे सत्यनारायण असं आपल्याला करायचं आहे तर ते शनिवारीच करायचं आहे प्रदोष काळात, कारण आपण जे संकल्पयुक्त सत्यनारायण करत असतो तर ते आपण दिवसभरात केव्हाही करू शकतो, पण जेव्हा आपण पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो तेव्हा ते आपल्याला प्रदोष काळातच करायचं असतं. त्यामुळे प्रदोष काळ म्हटलं की सायंकाळची वेळ आली आणि पाच नंतर पौर्णिमा चालू होती चौदा तारखेला, त्यामुळे चौदा तारखेला तुम्ही सायंकाळी प्रदोष काळात सत्यनारायण करायचं आहे. तर तुमचे सर्व सं संपूर्ण प्रश्नांची मी जी उत्तर देऊन झाली असतील तर ही सेवा अजिबात चुकवू नका. कुंकुमार्चन करायला अजिबात विसरू नका, लवंगा अर्पण करा आणि ही भगवान श्रीहरींची माता लक्ष्मीची सेवासुद्धा चुकवू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आई भगवतीच्या आशीर्वादाने तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण हो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.